उपवास म्हटला की आपल्याला फराळामध्ये सुद्धा काहीतरी वेगळा पदार्थ खाण्याची इच्छा होते. तर आजच्या रेसिपीमध्ये असाच एक नवीन पदार्थ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजगिऱ्याचे उपवासाचे पराठे कसे बनवायचे तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पराठे बनवण्यासाठी मी इथे 1 कप राजगिरा घेतलेला आहे. राजगिरा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण की एखाद्या वेळेस काय होतं की राजगिऱ्यामध्ये बारीक मातीचे कण असतात तर आणि ते खायला मग कचकच लागतात, तर त्यामुळे राजगिरा धुवून काढायचा आणि सुकून ठेवलेला आहे. तर आता हा राजगिरा मी 1 कप घेतलेला आहे. आता आपण राजगिरा मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी अर्धा कप टाकून घेत आहे आणि आता याची चांगली बारीक एकदम पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी बारीक मी याचं राजगिऱ्याचं पीठ करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बाकीच्या राजगिऱ्याचं पण पीठ करून घ्यायचं आहे. जास्त जाडसर आपल्याला करायचं नाही आहे, अगदी बारीक पीठ आपल्याला याचं करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आता पूर्ण पीठ मी करून घेतलेलं आहे. आता इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहे छान. तर आता आपण याचे साल काढून घेऊया आणि साल काढल्यानंतर याला थोडा वेळ आपण थंड होऊ देऊयात आणि नंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लागणार आहे, मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तर आता त्याची देठ काढून घेऊया. साधारणतः 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा टेबलस्पून जिरं. आणि आता मिक्सरमधून छान आपण याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपले आलू पण छान थंड झालेले आहे. आता आपण आलू अशा प्रकारे छान किसणीच्या साहाय्याने छान असं त्याचा किस करून घेऊया. त्यामुळे काय होईल, त्याची एक पण गुठळी त्यामध्ये राहणार नाही, व्यवस्थितरित्या ते स्मॅश होईल आलू. आणि त्यानंतर आपण जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट आता यामध्ये टाकून घेऊया.
तर पेस्ट आता आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे पूर्ण. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण टेबलस्पून मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला छान हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. याचा छान डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर आपण आलू यामध्ये बाइंडिंग यासाठी टाकलेला आहे, कारण की राजगिऱ्याच्या पिठाला थोडं आपण त्यात आलू जर किसून टाकला तर छान बाइंडिंग येतं. आणि अगदी थोडंसं पाणी जर आपल्याला लागत असेल तरच टाकायचं. मी इथे अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून छान आता याचा डोवं बनवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता याचे छान आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. आणि आता तुम्हाला मेजरमेंटसुद्धा सांगते मी, एक कप राजगिऱ्यामध्ये किती पराठे होतील आपले साधारणतः, तर ते पण तुम्हाला कळून जाईल व्यवस्थित. तर अशा प्रकारे मी आता इथे 5 गोळे बनवलेले आहे. तर एक कप राजगिऱ्यामध्ये आपल्याला आपल्या 5 पराठे होऊ शकतात आरामात. नंतर पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला छान हाताने सुरुवातीला अशा प्रकारे तेल लावून हाताने व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि नंतर अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. त्याच्या कडा थोड्या उलतात, त्या अशा प्रकारे दाबून व्यवस्थित आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आणि हळूच हाताने अलगद उचलून आपल्याला तवा तर मी ठेवलेलाच आहे गॅसवरती आणि थोडंसं तेल टाकून तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही दोन्ही तूपसुद्धा वापरलं तरी चालेल. इथे मी तेल वापरलेलं आहे आणि तव्यावरती आता आपण हा पराठा टाकून घेऊया. सुरुवातीला आपण एका साईडनी छान आता हा पराठा आपल्याला होऊ द्यायचा आहे आणि तेल टाकून घेतलेला आहे मी. आता एका साईडनी झालेला आहे, थोडी हाय फ्लेम केलेली आहे मी, मीडियम ते हाय फ्लेम. नंतर दुसऱ्या साईडनी पलटून घेतलेला आहे, पुन्हा थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे उरलेले सर्व पराठे लाटून करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम खमंग आणि क्रिस्पी असे झालेले आहेत हे पराठे. तर तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा, खूप चवीला छान लागतात. आणि या पराठ्यांसोबत तुम्ही हे पराठे चटणी, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत किंवा तुम्ही दह्यासोबत सुद्धा अति उत्तम लागतात खायला. तर बघू शकता खूप खमंग छान पराठा झालेला आहे आपला. तर अशाच प्रकारे सर्व पराठे आता आपण करून घेऊयात.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची उपवासाची रेसिपी कशी वाटली तर ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. इथे मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.